हाय सगळ्यांना नमस्कार. आता बघा आम्ही आलेलो आहे फाईल. आज आहे रक्षाबंधन, शॉपिंग करायला आलेलो आहेत. रियांच्या पप्पांनी शॉपिंग करायला आणली आहे. त्या बाजार घ्यायचा आहे आम्हाला घरामध्ये. आता आणलं ए टी एमला पैसे काढायसाठी. रियांशला काय घ्यायचं इथनं खायला घ्यायचंय? ए बनाना घ्यायचं ना तुला रियांश? किती आहेत? हाय तेवढे काढा. सहा होतं ना?
सहा होतं.
तर मग पाच काढा. ए इकडे रियांश, थांब बाबा, पैसे काढा गेली. ये ये. तुमचं झालेलं आहे का जेवण सगळ्यांचं? आता आम्ही निघालोय घरी. आज बाजार घ्यायचा आहे. घरी पण तुम्हाला दाखवते बाजार काय काय घेतलाय. रियांच्या पप्पांनी मला बाजार घेऊन दिलेला आहे, घरचा किराणा मला भरून दिलेला आहे. आता किराणा घेतो, दाखवते तुम्हाला मी आता काय काय घेते.
सगळ्यांना नमस्कार. काय चाललंय सगळ्यांचं? झाला का संध्याकाळचा चाय? आता वाजलेले सात. आता बघा मी गेले होते माहेरी. ज्या दिवशी काय बाजार भरला नाही, मग तिथून आल्याच्या नंतर हे आहो गेले होते बाजार भरायला. तर एवढा असा घरातला बाजार आणलेला आहे. तेलाची कॅन आणली आहे, पोहे आणलेत, एक किलो पोहे आणलेत, एक किलो मुगाची डाळ आणलेली आहे. पीठ पण नव्हतं, ज्वारीचं पीठ पण आणले दळून पाच किलो ज्वारी, तीन किलो अशी साखर आणलेली आहे, अर्धा किलो तुरीची डाळ आणलेली आहे, बेसन आणले, आणि चायपत्ती, हळद, मिठाच्या पुड्या आणल्यात. तीन किलो आणले मीठ, तीन पुड्या. हा कांदा मसाला आणलेला आहे, कारण की प गेल्या महिन्याचं होतं खोबरं माझ्याकडं, तर आता पावशेरच आणायला लावलं खोबरं सुक्कं. कपड्याच्या साबणे आणल्यात, निरमा साबणे, संतूर साबण आणलाय आंघोळीचा. संतूर नाही, नंबर वन आहे वाटतं.
तेलाची बॉटल आणली आहे खोबऱ्याची डोक्याला लावायची. कोलगेट आणलेलं आहे. हे काय आणलेत? मॅगी आणलेत. मॅगी खात नाही, कसे काय आणले काय काय नाही. तीन पुढं मॅगी आणलेले आहेत. अय्यो, एक माचीसचा पुडा आणलेला आहे. पावडरचा डबा आणलेला आहे. कसं काय वाटला बाजाराचा नक्कीच सांगा कमेंट करून. चला बाय, काळजी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.